शेरूर तालुक्यात लिफ्ट मागण्याच्या बहाण्यानं आर्थिक फसवणुकीचे प्रकार समोर येत आहे पण उगाच नको इज्जतीचा पंचनामा या भावनेनं अनेक जण पोलीस स्टेशनला जाण्यास घाबरत असल्याने अनेक युवती आणि महिला या गोष्टीचा फायदा घेत आर्थिक फसवणूक करत आहेत शेरूर तालुक्यातील एका गावातील राजकीय व्यक्तीला हा अनुभव आलाय आज रविवार दिनांक चोवीस रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास शिरूर येथून कारेगावकडे जात असताना एका महिलेनं या राजकीय व्यक्तीकडे लिफ्ट मागितली त्यावेळी त्या महिलेनं विचारले तुम्हाला कुठं जायचंय त्यावेळी या राजकीय व्यक्तीनं कारेगावला जायचं असल्याचं सांगितले त्यानंतर ती महिला गाडीत बसली आणि कारेगाव इथं आल्यानंतर महिलेनं मला उशीर झालाय प्लीज मला रांजणगावला सोडा अशी विनंती केली त्यानंतर या राजकीय व्यक्तीनं तिला रांजणगाव येथील महागणपतीच्या पार्किंग इथं सोडलं गाडीतून उतरल्यानंतर ज्या महिलेनं राजकीय व्यक्तीला तुमच्याकडे दोनशे रुपये सुट्टे पैसे आहेत का अशी विचारणा केली तेव्हा त्या व्यक्तीनं पैसे नाहीत असं सांगितले पण नंतर महिलेनं जास्त गयावया केल्यानंतर त्यानं पाकीट उघडून त्या महिलांना दोनशे रुपये सुट्टे दिले पण या राजकीय व्यक्तीच्या पाकिटात चित्कार पैसे असल्याचे पाहताच त्या महिलेनं मला ते पैसे दे असं म्हणत तू माझी लिफ्ट देण्याच्या बहाण्यानं छेडछाड केल्याचा कांगावा करत करायला सुरुवात केली आणि फोन कानाला रावत साहेब लवकर या एकाना माझी छेड काढली आहे असं सांगत कोणाला तरी बोलवलं त्यानंतर या राजकीय व्यक्तीनं समयसूचकता दाखवत गाडीतून खाली उतरत त्याच्या मित्रांना फोन करून एक अनोळखी बाई मला ब्लॅकमेल करत असल्याचं सांगितलं त्यानंतर ती बाई घाबरली आणि आपण केलेला हा खोटा प्रकार आपल्याच अंगलं टाळल्याचं लक्षात आल्यानंतर तिनं रांजणगाव गणपती मंदिराच्या परिसरात धूम ठोकली आज रविवार असल्यामुळे अनेक भाविक महागणपतीच्या दर्शनाला आले असल्यानं मंदिर परिसरात गर्दीचा फायदा घेत ती बाई पसार झाली ती राजकीय व्यक्ती आणि त्याच्या मित्रांनी सुमारे एक तास आजूबाजूच्या परिसरात त्या बाईचा शोध घेतला पण तोपर्यंत ती पसार झाली होती त्यामुळे भविष्यात पुणे नगर महामार्गावर युती किंवा महिलांना लिप्ट देणं एखाद्या दे व्यक्तीला महागात पडू शकते हे आजच्या घटनेनं सिद्ध झालंय